नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले S S C education Spardha या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रजासत्ताक दिनाविषयी दहा महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करून बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, म्हणजेच सर्व स्पर्धा परीक्षेविषयी व्हिडिओ तुमच्या स्क्रीनपर्यंत पोहोचतील. चला तर प्रश्न बघूयात आपण. पहिला प्रश्न असा आहे, सव्वीस जानेवारी हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन एक स्वातंत्र्य दिन, ऑप्शन दोन मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन, ऑप्शन तीन प्रजासत्ताक दिन, ऑप्शन चार वृक्षारोपण दिन. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा केला जातो. नेक्स्ट प्रश्न, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस हा कितवा प्रजासत्ताक दिन आहे? ऑप्शन क्रमांक एक चौऱ्याहत्तरवा, ऑप्शन दोन पंच्याहत्तरवा, ऑप्शन तीन शहात्तरवा, ऑप्शन चार सत्याहत्तरवा. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आहे. नेक्स्ट प्रश्न, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या वर्षी प्रजासत्ताक दिनाला मुख्य अतिथी कोण येणार आहेत? ऑप्शन एक डोनाल्ड ट्रम्प, ऑप्शन दोन महामहिम प्रबोवो सुबियांतो, ऑप्शन तीन इमॅन्युएल मॅक्रॉन, ऑप्शन चार अब्देल फतेह अल सिसी. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन दोन महामहिम प्रबोवो सुबियांतो हे इंडोनेशिया या देशाचे राष्ट्रपती आहेत. नेक्स्ट प्रश्न, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी भारतामध्ये ध्वजारोहण कोण करतो? ऑप्शन एक पंतप्रधानमंत्री, ऑप्शन दोन गृहमंत्री, ऑप्शन तीन राष्ट्रपती, ऑप्शन चार सुरक्षा मंत्री. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन तीन राष्ट्रपती प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी भारतामध्ये ध्वजारोहण करतात. नेक्स्ट प्रश्न, भारताच्या राष्ट्रीय ध्वजाचे डिझाईन कोणी तयार केले आहे? ऑप्शन एक पिंगली व्यंकय्या, ऑप्शन दोन महात्मा गांधी, ऑप्शन तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ऑप्शन चार पंडित जवाहरलाल नेहरू. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन एक पिंगली व्यंकय्या. नेक्स्ट प्रश्न, भारताच्या ध्वजामध्ये अशोक चक्र कधी स्वीकारण्यात आले होते? ऑप्शन एक तीन मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन दोन बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन तीन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन चार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास.
या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन दोन, बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. नेक्स्ट प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान मंत्री कोण होते? ऑप्शन एक पंडित जवाहरलाल नेहरू, ऑप्शन दोन लाल बहादूर शास्त्री, ऑप्शन तीन राजीव गांधी, ऑप्शन चार मोरारजी देसाई. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन एक पंडित जवाहरलाल नेहरू. नेक्स्ट प्रश्न, भारताचे संविधान कोणी लिहिले आहे? ऑप्शन एक डॉक्टर सच्चिदानंद शिंदे, ऑप्शन दोन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ऑप्शन तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ऑप्शन चार डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नेक्स्ट प्रश्न असा आहे, भारतामध्ये एकूण किती राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहेत? ऑप्शन एक अठ्ठावीस राज्य नऊ केंद्रशासित प्रदेश, ऑप्शन दोन एकोणतीस राज्य सात केंद्रशासित प्रदेश, ऑप्शन तीन अठ्ठावीस राज्य आठ केंद्रशासित प्रदेश, ऑप्शन चार सत्तावीस राज्य आठ केंद्रशासित प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन तीन अठ्ठावीस राज्य आठ केंद्रशासित प्रदेश. नेक्स्ट प्रश्न असा आहे, आपल्या भारत देशाचे संविधान कधी लागू करण्यात आले होते? ऑप्शन एक बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन दोन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन तीन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन चार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन दोन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी भारताचे संविधान लागू करण्यात आले होते. विद्यार्थी मित्रांनो, आपण दहा अतिशय सोपे व महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि एक सबस्क्राईब करा आणि तुमच्या विद्यार्थी मित्रांना शेअर पण करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.